नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आज आपण आहोत नालासोपारा वेस्टला. आणि नालासोपाराचे हवालदार मात्र काय वाहतूक व्यवस्था सांभाळत नाहीत आणि सर्वसाधारणपणे इथं हवालदारांचीच वाहतूक अधिकाऱ्यांची मोठी हप्तेगिरी चालत असते, वसुलीगिरी चालत असते. आता बघा, आपण नालासोपारा वेस्टला आहे. कोणीही इथं मोटरसायकल टू व्हीलरवालं हेल्मेट वापरत नाहीत. अगदी तीन तीन जणं बसून बिनधास्त जात असतात, रिक्षातून चार चार सीट जात असतात, मीटर बंद आहे. परंतु इथं वाहतूक अधिकारी मात्र दोस्ती चांगली आहे, कुठलीही कारवाई करत नसतात. आणि मग हवालदारांचे आणि सर्वांचे लागेबंदे असतात आणि त्यातूनच अर्थार्जन हे वाहतूक अधिकाऱ्यांना हे होत असतं. त्याच्यामुळं इथली वाहतूक व्यवस्था नालासोपारामधील सुधरेल का नाही ही मात्र शंका आहे. परंतु जर ह्यांचे हप्ते जर ह्यांचे बंद झाले तरच इथं टू व्हीलरवाले हेल्मेट लावतील किंवा काही. ह्यांना आता हवालदारांना काय कायदे माहिती आहेत का नाही कुणास ठाऊक, पण हवालदार मात्र दणकून पैसे छापतात. अगदी इथले हवालदार नुसता फोटो काढतात आणि खालीवली करायची, फोटो बी तो डिलीट करतात. आता बघा, सगळ्या मोटरसायकलवाल्यांच्या कुणालाही हेल्मेट नाही आणि आपण नालासोपारा वेस्टला उभे आहोत. दोन बसतायत, तीन बसतायत, रिक्षातनं चार चार जण जात आहेत, पण हवालदारांची मात्र इथं नालासोपाऱ्याच्या भरपूर चांदी असते. आता काय काय लोक इथलं सांगतात दहा हजाराच्या आसपास एक हवालदार घेऊन जातो, एवढी इथं उघराणी होते. अगदी हप्तेगिरीच चालते इथं. तर वाहतूक अधिकारी मात्र इथं काय काम करत नाहीत. कधी असले तर फोटो मारला तर मारला, नाहीतर तो बी डिलीट केला. जर वाहतूक व्यवस्था सुधारायची असेल तर वाहतूक अधिकाऱ्यांचे हप्ते बंद झाले पाहिजेत आणि थेट कारवाई त्यांनी केली ना तरच वाहतूक व्यवस्था ही नालासोपारामधील सुधरेल. त्यात परंतु ह्या वाहतूक अधिकाऱ्यांच्या हप्तेगिरीमुळं इथं कोणच नियम पाळत नाहीत. आता हवालदाराला नियम माहीत आहेत का नाही कुणास ठाऊक. हवालदारांना एवढंच नियम माहीत आहेत की आपलं धनाधन काय दोनशे दोनशे रुपये खिशात टाकणे, टाक दक्षिणा चल पुढे, हेच वाहतूक अधिकाऱ्यांचे धंदे चालत असतात. त्याच्यामुळं जनतेचा आता विश्वास कुणावर ठेवायचा की या वाहतूक अधिकारी ठेवायचा, शासन यंत्रणेवरती ठेवायचा. मग वाहतूक अधिकारी मात्र बिनधास्त असतात आणि त्याच्यामुळं इथली वाहतूक व्यवस्था ही सुधारणं तर मुश्किलच आहे. ह्यांची खाबुगिरी, पैसे खाणं, लाच खाणं, ह्याच्यामुळं कुठलीही वाहतूक व्यवस्था सुधरत नाही. बघा, एकानं तरी हेल्मेट घातलंय का बघा.
हे मात्र तितकंच खरं आहे. रिक्षातलं सुद्धा चार चार लोकं जात आहेत, काय कुणाचा कुणाला पत्ता नाही. आणि हवालदारांचं मात्र ठरलेल्या रकमा काय गोळा करून देणारी बी इथं लोकं आहेत, त्याच्यामुळं त्यांना बी काय फरक पडत नाही. तर हा व्हिडिओ नालासोपाऱ्याच्या जनतेनं शेअर करा ताबडतोब, की हवालदारांचं तरी कळून द्या ना काय आहे लपडं ते. असते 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 लोकांना कळत राहील की हा एक खातात हप्ते हे मात्र तितकंच सत्य आहे. त्याच्यामुळं वाहतूक व्यवस्था सुधरत नाही. आता हवालदाराला त्या हेल्मेटला काय फाईन आहे का नाही ते हवालदाराला माहिती आहे का नाही कुणास ठाऊक आहे असं. पण फोटो काढतात, डिलीट करतात, हे मात्र आता सगळ्या गोष्टी उघड होऊ लागलेल्या आहेत. हेल्मेटसाठी सुद्धा दंड आहे. तर टू व्हीलर चालकाने प्रत्येकानं आपली सुरक्षा म्हणून हेल्मेट वापरा. त्या वाहतूक अधिकारी पकडत नाही, त्याला तुम्ही शे दोनशे दिले म्हणजे तुम्ही सुटला. पण आपल्या कधी गाडी स्लिप होते, कधी काय होतं, आणि आपल्या जीवाला धोका बाळगू नका. प्रत्येकानं हेल्मेट वापरा. रिक्षावाल्यांनी सुद्धा मीटरनं व्यवसाय करा आणि प्रवाशांना नाराज करू नका. वाहतूक व्यवस्था जर सुधारायची असेल तर वाहतूक वाहतूक अधिकाऱ्यांची हप्तेगिरी ही बंद झाली तरच वाहतूक व्यवस्था सुधारेल. एक ही हेल्मेट इथं कोण वापरत नाही, हे मात्र तितकंच खरं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.